मुळामध्ये हे लोक संविधान मानत नाहीत, हे कायद्याला मानत नाहीत. इस्लामनं दिलेल्या ज्या रूढी रीती परंपरा आहेत त्यालाच ते फॉलो करतात. संविधानाशी यांचं काही देणं घेणं नाही. अरे इतकी तुमची हिंमत होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्यासमोर तुम्ही अशा पद्धतीनं घाणेरडं शब्द लिहून किंवा काही बाकीच्या गोष्टी चुकीच्या पद्धतीनं करता, इतकं धाडस कसं काय होते तुमच्यामध्ये? म्हणजे हे कायद्याला मानतच नाहीत. हे जेव्हा संख्येनं कमी असतात तेव्हा ते कायद्याला मानतात. संख्या वाढायला लागली तर तुम्हाला माहीत आहे, धुळे लोकसभेमध्ये काय झालं, ते लोकसभेच्या वेळेचं मतदान आणि विधानसभेच्या वेळेचं मतदान ते आपल्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारा प्रकार आहे. त्यामुळे अजिबात कायद्याला मानत नाहीत. हे फक्त इस्लामनं घालून दिलेल्या ज्या काही त्यांच्या विचार आहेत त्या विचारालाच ते मानतात आणि देशाच्या विरोधातली कटकारस्थानही नेहमी करतात. त्यामुळं त्यांच्या बोलण्याला काही महत्त्व नाही. तुम्ही जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा अपमान करणार असाल तर आम्ही तुम्हाला ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही. हे बघा, ही प्रवृत्तीच नालायक आहे ना. तुम्ही भारतामध्ये राहता आणि ज्या भारतामध्ये ज्या प्रवृत्तीने या देशाच्या विरोधामध्ये षडयंत्र केली, या देशावरती आक्रमण केली, हे तुमचे कसे काय आदर्श असू शकतात? औरंगजेब तुमचा कसं काय आदर्श असू शकतो? अहमद तुमचा कसं काय आदर्श असू शकतो? इथले जेवढे मोगलशाही असेल, निजामशाही असेल, आदिलशाही असेल, यामधले तुमचे आदर्श कसे काय असू शकतात? म्हणजे तुम्ही देशाच्या विरोधात आहात, देशाच्या विरोधामधली तुम्ही भूमिका घेता, या देशामध्ये राहता, इथलं खाता आणि या मातृभूमीच्या विरोधामध्ये तुम्ही भूमिका घेता, हा नालायकपणा आहे. तुमचं जर प्रेम इतकंच उफाळून येत असेल तर तुम्ही डायरेक्ट पाकिस्तानमध्ये जावा ना, बांगलादेशमध्ये जावा, या जगामध्ये अनेक मुस्लिम राष्ट्र आहेत तिकडे जावा ना, इथं कशासाठी तुम्ही राहता? आणि ही हिंमत कशी काय येते तुमच्यामध्ये? पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जन्मभूमी आहे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढे घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. या देशामध्ये हिंदू मंदिरावरती तुम्ही आक्रमण केलं, हिंदू मंदिरांची तोडफोड केली, मूर्त्यांचं विटंबना केली, त्यांचं मूर्त्यांची तोडफोड केली. हे सगळं मंदिरं आणि मूर्त्या परत बसवण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलेलं आहे. त्यामुळं AHILYANAGAR हे नाव अहिल्यानगरच राहणार. तुमचा कुठलाही बाप जाद्या जरी आला तरी त्यामध्ये काही बदल करू शकत नाही. तुम्ही जर अशीच वळवळ करणार असाल तर तुम्हाला सुद्धा जशाच तसं उत्तर देण्याची भूमिका ही सर्व हिंदू जनतेची आहे. बघा, पोलीस पोलिसांचं काम करत राहतात. आम्हाला नोटीस त्यांनी दिलेली आहे, आम्ही ती नोटीस स्वीकारलेली आहे. परंतु परवा ज्या लोकांनी अशा पद्धतीची स्टेटमेंट केली त्यांच्यावरती कारवाई करा ना, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा.
आपण कायद्याच्या राज्यामध्ये राहतो, कायद्याच्या देशामध्ये राहतो. राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं अहमदनगरचं नाव बदलून AHILYANAGAR ठेवलंय आणि मग हे जे जिहादी प्रवृत्तीची लोक येत आहेत आणि आम्ही अमुकच म्हणू, आम्ही तमुकच म्हणू, यांच्यावरती गुन्हे दाखल करा, यांच्यावरती कारवाई करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याची विटंबना करणं याच्या पाठीमागं कोण आहे, हे कोण करताय? हे काही कुणीतरी एक दोन पोरं आली ते केलं असं होत नाही. याच्या पाठीमागं कोणीतरी असणार आहे, त्याच्या मुळापर्यंत पोलिसांनी जावं अशी विनंती आपल्या माध्यमातून पोलिसांच्याकडे आहे.
पुण्यामध्ये कोंढव्यामध्ये सुद्धा अतिरेकी असल्याची खबर भेटली होती, तिथे छापेमारी झाली 2 दिवसापूर्वी. हे पुन्हा एकदा कुठंतरी अतिरेकी कारवाई करण्याचं षडयंत्र सुरू झालं.
ते बघा, यांनी किती जरी षडयंत्र केले तर आपलं महाराष्ट्र पोलीस सक्षम आहे, त्यांना पकडून त्यांना ठेचल्याशिवाय राहणार नाही. यांची पहिल्यापासूनची भूमिका ही अशी आहे की भारतामध्ये अशांतता निर्माण करायचं, महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करायचं आणि अतिरेक्या कारवाई करायच्या, आणि ह्या सगळ्या गोष्टीला सपोर्टिव्ह असतात. हे देशाला देश मानत नाहीत, राष्ट्रीयत्वाची भावना यांच्यामध्ये नाही आहे. यांची भावना जे अखंड जगामध्ये जे मुसलमान आहेत त्यांच्याबरोबर यांची भावना राहते, यांची भावना भारताबरोबर कधीच राहत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी एक जे पुस्तक लिहिलं थॉट्स ऑन पाकिस्तान, त्यामध्ये अगोदर लिहिलंय या भारताची फाळणी होण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी यांच्या भावना काय आहेत, यांची धोरणं काय आहेत, देशाविषयी यांचं प्रेम किती आहे किती नाही, हे अत्यंत स्पष्टपणे लिहिलंय. फाळणीनंतरचं ते नाही आहे, फाळणी अगोदर लिहिलेलं पुस्तक आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ते पुस्तक या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रत्येक नागरिकांनी वाचण्याची आवश्यकता आहे. म्हणजे त्यांना कळेल की भाजपवाले हिंदू मुसलमान करतायत की काय करतायत, ही भूमिका त्यांनी समजून घेतली पाहिजे. वादंग तर होत राहणार, आमदार संग्राम भैया बोलतात तेव्हा आता वादंग होत राहतात. आता वादंग होण्याला आपण थांबवू शकत नाही, पण त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेकडे तुम्ही बघा ना. आज या शहरामध्ये ज्या पद्धतीनं लव जिहादच्या घटना घडतात, या शहरामध्ये लँड जिहादच्या घटना घडतात, त्याच्यावरती रोखठोक भूमिका मांडतात ना संग्राम भैया. महाराष्ट्रामध्ये कुठेही कुठलाही कार्यक्रम असला संग्राम भैया तिथे उपस्थित राहतात. जो माणूस भूमिका घेतोय त्याच्या पाठीमागे ठामपणे उभा राहावा ना. जे भूमिका घेतच नाहीत त्यांचं कशाला तुम्ही ऐकत बसताय? जे कुठल्याही परिणामाचा विचार न करता, मताचा न विचार करता जे राष्ट्रहिताची भूमिका संग्राम भैया जगताप घेतायत, महेश दादा लांडगे घेतायत, आमचे महाराज घेतायत, त्यांच्या पाठीमागे तुम्ही ठामपणे उभं राहावा. कुणाला काय बोलावं याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही, पण आम्ही जी भूमिका मांडतोय ती लोकांच्या हिताची आहे, धर्माच्या हिताची आहे आणि देशाच्या हिताची आहे. आता ते संग्राम भैया सक्षम आहेत, ते नोटिसीला त्यांचा आता तो अंतर्गत मामला आहे, परंतु मी संग्राम भैयांच्या सोबत आहे. म्हणजे कालही होतो, आजही आहे आणि उद्याही आहे. आता त्यांचा पक्षातला अंतर्गत मामला आहे, मी त्याच्यावरती जास्त बोललो तर तो विषय वेगळ्या पद्धतीनं जाईल.
परंतु संग्राम भैया जे काम करतायत ते काम सर्वच आमदारांनी करण्याची आवश्यकता आहे. आता तुम्ही बघितलं, धुळ्यामध्ये जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली, आमचे उमेदवार जवळपास 1,94,000 मतांनी पुढे होते आणि त्या मालेगावमध्ये गेले तर 4,000 मतांनी पडले. म्हणजे एका विधानसभा मतदारसंघामध्ये 1,96,000 मतं एका उमेदवाराला पडतात आणि पुढं जेव्हा विधानसभेची निवडणूक येते तेव्हा तिथं ना काँग्रेस येतंय ना कोण येतंय, त्यांचाच माणूस येतो. म्हणजे ते जेव्हा 50%च्या आतमध्ये असतात तेव्हा ते काँग्रेससोबत असतात, काँग्रेसच्या हिंदू उमेदवाराला मतदान करतात. पण तेव्हा ज्यांना कळतं की आता आपला माणूस निवडून येतोय तेव्हा ते काँग्रेसला पण फाट्यावरती मारतात. ते कुठल्याही पक्षाचे नाहीत. भाजपच्या विरोधामध्ये उमेदवार असेल, समजा आता भाजपचा उमेदवार आहे, तिथं काँग्रेसचा उमेदवार आहे आणि तिथं मुस्लिमचा पण उमेदवार उभा आहे, तर ते भाजपच्या उमेदवाराला पाडण्यासाठी काँग्रेसला मतदान करतात, ते मुस्लिमाला मतदान करत नाहीत. परंतु जर समजा तिथं भाजपचा उमेदवार नाही, इतर पक्षाचे उमेदवार उभा राहिले, मग ते काँग्रेसला पण मतदान देत नाही. मग तिथं जमात का आदमी किधर है उसको वोट देते हो.